तर मित्रांनो, आम्ही दादरला शगुन हॉटेलला पोचलो आहे. रिद्धिश किती एक्सायटिंग आहे बघा शगुनमध्ये जायला. तर चला, आतमध्ये गेल्यावर तुम्हाला मी दाखवतो. तर आमचा उत्तप्पा खाऊन संपत नाही तोपर्यंत आमची सर्वात फेवरेट डिश म्हणजे मेंदूवडा आला आहे. मेंदूवडा आम्हाला खूप आवडतो. शगुनमधला मेंदूवडा खूप फेमस आहे ॲक्च्युली. तो खूप त्या तो खाण्यासाठीच आम्ही मोस्टली शगुनमध्ये जातो. तर आता त्या टेस्ट करून तुम्हाला आम्ही सांगतो. नमस्कार मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया. तर आज आम्ही आमचा नवीन व्लॉग घेऊन आलो आहे. तर आज आम्ही दादरला जाणार आहे. थोडं आमचं काम आहे म्हणून आम्ही दादरला जाणार आहे. तर आम्ही तिथून पहिला जाऊ हॉटेल शगुनमध्ये. तुम्हाला माहिती असेल, स्टेशनच्या बा बाहेरच ते हॉटेल आहे, एकदम दादर स्टेशनच्या बाहेर, दादर वेस्टला. तिकडे आम्ही जाणार आहे. तिकडे आमची फेवरेट डिश आम्ही खाणार आणि मग तिकडून जाणार आहे सिद्धिविनायकला. तर थोडा तर काय तिकडे काय काय घेऊ, त्या वस्तू घेतल्या, शॉपिंग केली तर ते शॉपिंग पण दाखवू, किंवा जर आम्ही सिद्धिविनायकला गेलो आणि ते गेलो तर ते पण दाखवू, सगळं दाखवू जे काय आहे ते. तर मी काय बोलतो आहे, तर आमचे सबस्क्रायबर्स तुम्ही वाढवावे लवकरात लवकर. आमचा वॉच टाईम पण तुम्ही वाढवा, त्याच्या जेणेकरून आमचा चॅनल मॉनिटाईज होईल. आणि तर मेघा आता तयारी करते जायचं आहे म्हणून, तर ती नाही आहे. तर ठीक आहे, तर भेटू आता दादरला पोचल्यावर. बाय. तर मित्रांनो, आम्ही दादरला शगुन हॉटेलला पोचलो आहे. रिद्धिश किती एक्सायटिंग आहे बघा शगुनमध्ये जायला. तर चला, आतमध्ये गेल्यावर तुम्हाला मी दाखवतो. मग आम्ही आतमध्ये गेल्याच्यानंतर ऑर्डर देऊन आम्ही थोडा शूटिंग केली. मेघा हाय करते बघा कशी. रिद्धिश तर बिझी आहे मोबाईलमध्ये. तर आता आमची डिश आल्यावर आम्ही आपण भेटू. तर आमची पहिली डिश आली साधा उत्तप्पा आम्ही मागवला. त्याच्यानंतर बघा रिद्धिश टेस्ट करून बघतोय. तर रिद्धिशने टेस्ट केला पहिला, त्याच्यानंतर मेघाने सुद्धा टेस्ट केला. तर खूप छान आहे ॲक्च्युली, छानच असतो तिकडे. तर आमचा उत्तप्पा खाऊन संपत नाही तोपर्यंत आमची सर्वात फेवरेट डिश म्हणजे मेंदूवडा आला आहे. मेंदूवडा आम्हाला खूप आवडतो. शगुनमधला मेंदूवडा खूप फेमस आहे ॲक्च्युली. तो खूप त्या तो खाण्यासाठीच आम्ही मोस्टली शगुनमध्ये जातो. तर आता त्या टेस्ट करून तुम्हाला आम्ही सांगतो. तर मेघा आणि रिद्धिशने मेंदूवडा टेस्ट करायला घेतला आहे. मेंदूवडा रिद्धिशला खूप आवडतो. तो बोलतोसुद्धा आहे की मेंदूवडा खूप टेस्टी असतो. तर खूप टेस्टीच असतो ॲक्च्युली शगुनचा मेंदूवडा. तर आता आम्ही तोच खातोय, खाऊन जरा तुम्हाला सांगू.
बेस्ट आहे, सर्वात बेस्ट. इकडचे उंदीर मला खूप आवडतात, हे सर्वात बेस्ट आहे, बेस्ट आहे.
ब्लर आली. हम्म. तर मित्रांनो, आम्ही आता सिद्धिविनायकला चाललो आहे. आम्ही दादर मार्केटमध्ये आहोत आता. शगुनमधून आम्ही बाहेर आलेलो आहोत. आम्ही आता टॅक्सीच्या लाईनीत उभे राहतोय सिद्धिविनायकला जायला.
नहीं कॅश लाए हो? मैं बोली नहीं.
तर चला, तर आम्हाला टॅक्सी मिळाली फायनली. तर आम्ही आता चाललोय सिद्धिविनायक.
चला
तर चला.
चला आता
आगे आगे आगे. चालत चालत.
आठ दस सूटकेस एक.
तर मित्रांनो, आम्ही लाईनीत उभे आहोत सिद्धिविनायकच्या लाईनीतून चाललेलो आहे. मित्रांनो, आमचं फायनली दर्शन झालेलं आहे सिद्धिविनायकचं.
खूप छान दर्शन झालं आणि आम्हाला रस्ता पण भेटला जायचा, म्हणजे आम्ही लाईनीत लागलेलो, पण तिथे त्या पोलिसांनी आम्हाला बोलवलं, रस्ता पण भेटला जायचा, ते पण चांगलं झालं.
तर असं म्हणणं आहे, आता दर्शन खूप चांगलं झालं आहे. चांगलं झालं ना मी का? हां, तर आमचं दर्शन पण चांगलं झालेलं आहे. तर आता आम्ही आता डोंबिवलीला जायला निघू. तर चला. तर मित्रांनो, आम्ही दादरला जाऊन आलेलो आहे. तर बघितलं आम्ही डॉक्टर हॉटेल शगुनला गेलेलो, तिथून आम्ही सिद्धिविनायकला गेलो. तर खूप धमाल आली. बघितलं असेल तुम्ही, सिद्धिविनायकचं दर्शन पण खूप छान झालं आमचं.
हो, आज.
आम्हाला म्हणजे चांगलं दर्शन भेटलं. गर्दी पण एवढी नव्हती तिकडे. तर आज दर्शन पण खूप छान झालं.
हं.
तरी तुम्ही डॉक्टर शगुनचा पण बघितलात. आमची फेवरेट डिश तुम्ही बघितला असाल या व्हिडिओमध्ये काय आहे ती. तर हां, गेलो की तिकडेच, हां, आम्ही तिकडे त्यालाच जात जातो.
आणि आम्ही पहिल्यापासून दादरला गेलो की अ, त्या हॉटेलमध्ये जाऊन आम्ही तेच खातो. हं.
म्हणजे म्हणजे आम्हाला मेंदूवडा आवडतोच खूप, म्हणजे मेंदूवडा आणि सुद्धा पहिल्यापासून आम्हाला.
आम्हाला दोघांनाही खूप आवडतं. आणि रितेशला सुद्धा. हं.
तर आम्ही तुम्ही बघितलात की तो मेंदू मस्त, आम्ही मेंदूवडा खूप छान असतो तिकडचा शगुनचा, ते तुम्हाला दिसलं असेल. तर तुम्ही पण जात असाल तर जे जात नसतील त्यांनी नक्की हे जाऊन ट्राय करावं मेंदूवडा. आणि आणि आता आम्ही फर्स्ट टाईम तो नुसता साधावाला उत्तप्पा घेतला, तो आम्हाला खूप आवडला. आम्ही मग ओनियन उत्तप्पा आणि टॅमॅटो उत्तप्पा खायचो, पण तो आम्हाला आवडायचा नाही एवढा. तर आम्ही यावेळी साधावाला उत्तप्पा घेतला, पण तो खूप छान लागला, टेस्टी होता.
हं.
तर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की सांगा. अ, आम्हाला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या व्हिडिओला असाच प्रतिसाद देत जा, जेणेकरून आमचे सबस्क्रायबर्स आणि लाईक्स वाढत, वॉच टाईम पण वाढत राहील.
वॉच टाइम.
तर पुन्हा भेटू आपण एका नया नवीन व्हिडिओमध्ये. तर चला बाय. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.